दिनांक एकतीस एक दोन हजार सव्वीस. बघूया महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. बाजार समिती पिंपळगाव बसवंत कांद्याची आवक आहे एकतीस हजार पाचशे क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर चौदाशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती नेवासा घोडेगाव कांद्याची आवक आहे एकोणीस हजार सातशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल.
बाजार समिती चांदवड कांद्याची आवक आहे वीस हजार क्विंटल, किमान दर चारशे त्रेपन्न रुपये, कमाल दर चौदाशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार साठ रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव कांद्याची आवक आहे एकोणावीस हजार चारशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर चौदाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर कांद्याची आवक आहे अठ्ठावन्न हजार एकशे दोन क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर एकवीसशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अहिल्यानगर कांद्याची आवक आहे अठ्ठ्याऐंशी हजार एकशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर दीडशे रुपये, कमाल दर चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल. बाजार समिती येवला कांद्याची आवक आहे पंधरा हजार क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर बाराशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव कांद्याची आवक आहे पाच हजार सहाशे चाळीस क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर बाराशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पंचवीस रुपये क्विंटल.